सागर आता खूपच चिडलेला असतो. त्यात आता इंद्रा सागरला येऊन विचारते की अरे तू तर बड्डेला मुक्तासोबत गेला होतास ना, मग कुठे आहे मुक्ता? तू एकटाच का घरी आलास? ती परत क्लिनिकला गेली का तिथूनच? त्यावर सागर म्हणतो की नाही आई, आम्ही सोबत गेलो होतो, पण त्या अगोदरच बड्डे होण्याच्या अगोदर मुक्ता बाहेर निघून आली होती. ते मी तुला नंतर सांगतो, पण मात्र मुक्ता कुठे गेली, कोणासोबत होती, हे सर्व प्रश्नांचे उत्तर आता मुक्ताच देईल. त्यावर इंद्रा म्हणते की अरे बाळा, तिने माझ्याकडून अंगठी मागितली होती आणि मग मी तिला पूर्ण किल्लीचा जुडगाच दिला होता. मग सागरला आठवतं की ते एका माणसाला ते सोनं देत होती. सागरला ते आठवल्यानंतर सागर विचार करतो की तो माणूस तिच्याच वयाचा होता. ती क्लिनिकमध्ये गेली नव्हती, ती एका माणसाला भेटायला गेली होती. आणि मग आता हाच संताप होतो सागरचा. तर इकडे आता इंद्रा म्हणत असते की अरे सागर, त्या सोन्यापायी आम्ही साखरपुड्याला सुद्धा गेलो नाही. सोनबाईने अंगठी सांगी अंगठी पाहिजे होती असं बोलत चावीचा जुडगा माझ्याकडून घेतला आणि त्यानंतर सोनं पाहिलं तर सोन्यात एकही दागिना घरामध्ये नाही आहे, तो मुक्तानेच घेतला असावा असा मा असा माझा तरी अंदाज आहे. त्यावर सागर म्हणतो की हो नाही, ठीक आहे, मग आता तू टेन्शन घ्यायचं नाहीस. मुक्ताला घरी येऊ दे, ती कुठे गेली आहे याचं प्रश्नाचं उत्तर तीच देणार आणि हे सोनं कुठे याचं पण तीच सांगणार. तू शांत हो जरा. मग इंद्रा आता इथे विचार करायला लागते की असं काय झालंय, सागर इतका का चिडलाय? त्यानंतर आता मुक्ता घरामध्ये येते. मुक्ता आल्याबरोबर साग सागर म्हणतो की आज पण क्लिनिकमध्ये काम होतं का? तर काही होतं, काय काम होतं आज? तर आता मुक्ता म्हणणारच असते की इमर्जन्सी. तिच्या आधीच आता सागर म्हणतो की काही इमर्जन्सी होती का? रोजच इमर्जन्सी असते ना? तर मग मुक्ता म्हणते की नाही, खरंच काम होतं क्लिनिकमध्ये. तर सागर म्हणतो की आता तुम्ही हे नका बोलू की तो माणूस वयस्कर होता असं, तो माणूसही तुमच्याच वयाचा होता ना, आणि मग तुम्ही इतक्या रात्रीचं ते सोनं घेऊन बाहेर कोणासोबत होतात? हे ऐकून मात्र मुक्काला मुक्ताला धक्काच बसतो, कारण तिथे बापू, पुरू, लकी सर्वजण ऐकत असतात. मुक्ताला कळत नाही आता काय उत्तर द्यावं, कारण की सागरने सोनं देताना पाहिलेलं आहे स्वातीच्या नवऱ्याला, त्यामुळे मुक्ताला इथे खोटं बोलता येणार नाही. आता मुक्ता तो पुरुष कोण होता असं म्हटल्यानंतर काय उत्तर देणार हे पाहणं खूपच इंटरेस्टिंग ठरणार आहे. सागरने आता तिला बरोबर कैचित पकडलेलं आहे, मुक्ताला खरं सांगावंच लागणार आहे. तर प्रेक्षकांना तुम्हाला काय वाटतं, स्वातीबद्दल मुक्ता सागरला सर्व काही सांगेल का? हे पाहणं खूप गरजेचं आहे. त्यामुळेच नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. अशाच मालिकांचे अपडेट्स पाहण्यासाठी नोटिफिकेशनवर क्लिक करा. तर मुक्ता काय उत्तर देणार असं खूप जबरदस्त ट्विस्ट आपल्याला पाहायला मिळणार आहे. त्यामुळेच पाहत रहा प्रेमाची गोष्ट. धन्यवाद.